आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात शिवस्वराज यात्रेचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले आहे. या यात्रेच्या निमित्ताने आज परभणी जिल्ह्यात डॉक्टर अमोल कोल्हे यांचे आगमन झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने व कार्यकर्त्यांच्या वतीने खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ खासदार अमोल कोल्हे आल्यानंतर त्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. संविधान बचाव, देश बचाव हा नारा देत कार्यकर्त्यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांना संविधानाची प्रत भेट दिली. याप्रसंगी राष्ट्रवादी महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्षा वनिता चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली महिला पदाधिकारी यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांना राखी बांधून त्यांचे औक्षवंत केले. या कार्यक्रमास युवा नेते प्रदीप वावळे, महिला शहर जिल्हाध्यक्ष वनिता चव्हाण, राष्ट्रवादी शहर जिल्हा सरचिटणीस अनिकेत मकरंद, अतुल मोरे, राकेश मकरंद, आकाश कांबळे, बिटू सहजराव, तेजस मकरंद, सलमा शेख, मंगला वायवळ, द्रौपदी आंबोरे, खाजावी चौधरी यांच्यासह असंख्य कार्यकर्ते तथा पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब या ठिकाणी आले. त्यांच्याकडून आम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवांना अभिवादन केले व भारत देश जर वाचवायचा असेल तर आपल्याला संविधान वाचवावं लागेल हा नारा देऊन आम्ही आज महामानवाला अभिवादन केले.
प्रतिभाऊ, मला सांगा की अपेक्षा काय आहे की संविधानावर ज्या प्रकारे घाला होता, आजचं वातावरण खराब झाले, आजच्या सगळ्या तुमच्या तरुणांना घेऊन काय आव्हान कराल तुम्ही अजून?
मी सर्व तरुणांना एक एवढं आव्हान करेन की आजची जी राजकीय परिस्थिती पाहता सर्वत्र अराजकता माजलेली आहे. आपल्या आरक्षणाला सगळ्याच गोष्टीचे विषय निर्णय तयार झालेले आहे. त्या दृष्टिकोनातून संविधान हे अत्यंत महत्त्वाचं असून आज जे शासन संविधान विरोधी कृती करत असून त्यांना आपल्याला जर भारत वाचवायचा असेल तर सर्वप्रथम संविधान वाचवावं लागेल. हाच उपक्रम आम्ही हाती घेऊन आज संविधान वाचवण्यासाठी आम्ही आज देश वाचवण्यासाठी आम्ही संविधानाचा नारा दिला आहे. देश बचाव, संविधान बचाव.
राईट.